या विसरभोळ्या कामगारांना बघा कसले लफडे करून ठेवलेत.
अय हिंड फिरे, कुठे गेली ती पोराला एकट्याला टाकून? किती वेळ झालं चहासाठी रडत होते ती.
ए बाबा ए, अरे बायको आहे माझी ती. काय कसं बोलून राहिला?
हो साहेब, त्याच्याबद्दल मी माफी मागतो. तो आहे ना जरा विसर भोळा आहे, त्याला विसरायचा आजार आहे जरा.
अरे मग विसरायचा आजार घरी ठेवून त्याला, इथं कुठं कामाला ठेवलंस?
अहो, मी माफी मागतो ना त्याबद्दल. तुम्हाला काय पाहिजे सांगा ना.
कपडे दाखवा मला.
कपडे का? सनी, त्यांना कपडे दाखव बरं काढून.
हा बर.
ए बाबा ए, अरे स्वतःचे कपडे काय काढून राहिला? बाय माणूस इथं भोंगळा होतो का आता? ए, आम्हाला घ्यायचे कपडे, चल रे, चल तू.
अ, थांब ना.
नाही घ्यायचे.
हो साहेब, थांबा ना हो.
अरे जातो का? चल लवकर.
हो, ऐका ना.
हिने असा वैताग दिलाय, चल लवकर बस.
हो हो, ऐका ना मामा, तिला चालवलंय पण जास्त दिवस नका ठेवू बर का, माझी जरा जेवणाची आबळ होती.
ए बाबा, येडा बिडा झाला की? जास्त बोलला ना मुस्काट फोडेल तुझं.
आता तुला असं करायची का होय? माहेरी जाताना लय गोड गोड बोलून निघली आणि माघारी यायचं नाव काढलं तर आता भांडणं काढायला लागले होय?
ए, मी तुझ्यावर त्या मालकावर केस करीन बर का.
कोण मालक?
ओ, मला चक्कर येऊ राहिली, चला लवकर.
बस बर का. ए, हो तिकडे.